तुमच्या मनातलं दुःख जाणणारा पाहिजे आणि तुम्ही कुठल्याही थराला जाणार नाही, तुम्ही कधीच आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणार नाही आणि तुम्ही कधीच अशा मित्राला विसरणार नाही. तो तुम्हाला सोडून सुद्धा गेला तरीही तो तुमच्या कायम मनात राहील. असा माझे मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. हा मी थोडा म्हणण्याचा प्रयत्न करतो तुमच्या समोर, लक्ष असू द्या. तर रेडी आहेत का सगळे? एकदा टाळ्या झाल्या पाहिजे फक्त ऐकायला. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, mitr वणव्या मध्ये गारव्यासारखा, mitr वणव्या मध्ये गारव्यासारखा, dukh advayala umbhrya sarkha, dukh advayala umbhrya sarkha, mitr वणव्या मध्ये गारव्यासारखा, mitr वणव्या मध्ये गारव्यासारखा. नंतर एखादा मित्र जर आत्महत्येच्या पलीकडे गेलेला असेल तर त्याला सावरायचं कसं? हा फक्त एक नाता आपल्याला सावरू शकतो, जे आपल्या मनातलं दुःख आपल्याला जाणून घेऊ शकतो. म्हणून तो कवी म्हणतो की आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, एक तू मित्र कर आरशासारखा, mitr वणव्या मध्ये गारव्यासारखा, mitr वणव्या मध्ये गारव्यासारखा, dukh advayala umbhrya sarkha, dukh advayala umbhrya sarkha, mitr वणव्या मध्ये गारव्यासारखा, mitr वणव्या मध्ये गारव्यासारखा. आणि शेवटी आपण जसं आईला आपलं एखादं दुःख सांगण्याचा प्रयत्न करतो आणि जेव्हा आपण लहान असतो, लहानपणी आपण डायरेक्ट आईच्या अशी मिठी मारतो आणि आपलं दुःख व्यक्त करतो, तसा एखादा मित्र असा असला पाहिजे की त्याला आपण घट्टपणे आपली इथे मिठी मारता येईल, आपलं सगळं दुःख त्याला सांगता येईल आणि तो आपलं सगळं दुःख न आपल्याला विचारता सगळं समजून घेईल. असा एखादा तरी मित्र कोणाच्या तरी आयुष्यात पाहिजे. म्हणून शेवटचं आहे,
आत्महत्या.
मैत्री चाटते गाय होऊन मना, मैत्री चाटते गाय होऊन मना, दाबिल तू तिला, दाबिल तू तिला वासरा सारखा, mitr वणव्या मध्ये गारव्या सारखा, mitr वणव्या मध्ये गारव्या सारखा. तुमच्याकडे आहे का एखादा मित्र जो की तुमच्या गारव्यात तुम्हाला काम येईल? dukh advayala umbhrya sarkha, dukh advayala umbhrya sarkha, mitr वणव्या मध्ये गारव्या सारखा, mitr वणव्या मध्ये गारव्या सारखा. धन्यवाद.